श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमात सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. श्रोते हो, कार्यक्रमामध्ये आपल्या परिसराचा आपला आवाज radio T J nine point six F M वरून आज आपण संवाद साधणार आहोत ते मुक्काम पोस्ट गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथील कुमारी ज्ञानदा सचिन कदम हिच्याबरोबर.
की हवस नहीं किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो.
श्रोते हो, ऐकूयात या संवादाचा क्रमशः भाग.
मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
तुझी एबीपी माझाला एक
पण माझी न्यूज आलती की मी संडे वन जो सुळका आहे ना तो सर केला. संडे वन आणि वजीर सुळका.
अच्छा, तो तू सर केला होतास.
हो.
मग ह्याची जी काही न्यूज आहे ती टेलिव्हिजनला आली होती.
हो.
बर, आता
आणि मला अ, लाठी काठी आहे ना तेही येतं, म्हणजे ते लाठी काठी पण चालवता येते.
बर, मग हे कुठं शिक्षण घेतलंस?
हे एक सर होते, तेच शिकवत होते आणि म्हणजे ऑनलाईन, म्हणजे आधी ते व्हिडिओ कॉल करून मला दाखवायचे कसं असतं ते, आणि मग मी त्यांना बरोबर करते का हे दाखवायचे.
हं, हं, हं,
तर त्यांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी जर बरोबर आहे असं सांगितलं तर मी प्रॅक्टिस करायची, आणि जेव्हा माझं अजून व्यवस्थित होईल म्हणजे दुसरं लाठीकाठीचा प्रकार द्यायचे.
हं. अच्छा अच्छा अच्छा. मग आता तुझं लाठीकाठी पूर्ण झालंय का?
पूर्ण नाही झालं.
बरं, मग सुरू आहे, तू शिकतीयस अजून?
नाही, मी फक्त ते सेल्फ डिफेन्ससाठीच अ, करते.
अच्छा अच्छा अच्छा. स्वतःचं रक्षण करता यायला हवं तेवढंच तू शिकलेली आहेस.
हां. हो.
म्हणजे इतरही मुलींनी तुझा आदर्श घ्यायला काही हरकत नाही की आपण आपल्या स्वतःचं संरक्षण करू शकतो एवढं तर कमीत कमी आपल्याकडे शिक्षण असायला हवं. आता तू सांग की तू काही साहित्य पद्यरचना पण करतेस, तर त्याविषयी सांग ना.
हो. म्हणजे की आता मी जेव्हा एन I O S मी सांगितलं तुम्हाला, तेव्हा मी परीक्षा द्यायला जात होते, तर तेव्हा अ, म्हणजे उन्हाळाच होता असा, तेव्हा मग अ, असंच मला सुचलं गाणं अ, हे करायला, लिहायला, तर मग मी तसंच बनवलं गाणं गाडीत बसल्या बसल्या.
हं, हं. अच्छा, मग आम्हाला ऐकायला मिळेल का तुझं ते गीत?
हो.
सांग ना.
ते इंग्रजीतून आहे.
हं.
Shining in the sky, the sun is high. Happy in the cloudy world with lovely smile. It's beautiful day today, it's Sunday. I will going to play today with my friends. We will all enjoy bright shiny day. Shining in the sky, the sun is high. Happy in the cloudy world with lovely smile.
वाह! क्या बात है! म्हणजे तुझं इंग्लिश पण खूप चांगलं आहे आणि त्याच्यातून तू पद्यरचना केलेली आहे.
हो.
दुसरी पद्यरचना इंग्लिशमधूनच आहे की मराठीमधून?
अ, ती मराठीमधून आहे.
बर, ऐकव ना आम्हाला ती पण.
पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, विठोबाला पाहू चला विठोबाला पाहू. पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, विठोबाला पाहू चला विठोबाला पाहू. टाळ चिपळ्या मृदुंगाचा नाद करू चला, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. हरिनामाचा गजर करू चला पंढरीला जाऊ. पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. आळंदी ते पंढरी पायी वारी करू, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ. विठोबाला पाहू चला विठोबाला पाहू, विठोबाला पाहू चला विठोबाला पाहू.
अरे वा, अरे वा, खूप छान. म्हणजे आध्यात्मिक पण आहेस.
हो,
अ, अध्यात्माविषयी काही माहिती आहे का ग तुला?
म्हणजे की माझी भगवद्गीता पण पाठ आहे पूर्ण, आणि मी असे छोटे छोटे स्तोत्र पण पाठ करते, जसे की गणपती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, रामरक्षा, शिवपंचाक्षर स्तोत्र, कालभैरवाष्टक, हनुमान चालीसा.
बर. हां हां हां. मग भगवद्गीतेविषयी काय सांगशील आम्हाला?
भगवद्गीतेविषयी म्हणजे महाभारत तर सगळ्यांनाच माहिती आहे ना.
बरोबर.
म्हणजे महाभारतात पाच रत्न आहेत, त्या रत्नांपैकी एक रत्न आहे ते भगवद्गीता म्हणून.
बर. बर.
आणि त्याच्यात श्रीकृष्ण, अर्जुन, संजय आणि धृतराष्ट्र या चौघांचा संवाद लिहिला आहे.
हं. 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 हं.
व्यासेन कथिता गणेशेन लिखिता महाभारते पुण्यकथा. म्हणजे महाभारत हे व्यासांनी बोललेलं आहे, गणेशाने लिहिलेलं आहे.
हं. अच्छा अच्छा अच्छा. मग ते संस्कृतमधून तू सांगितलं.
हो, आणि ती मी संस्कृतमधून पाठ पण केली आहे.
अच्छा. पूर्ण संस्कृतमधून पाठ आहे.
हो, आणि मला गीताव्रती पदवी मिळाली आहे पूर्ण पाठ झाल्याबद्दल.
अच्छा, ही पदवी कुठून मिळाली तुला?
मी गीता परिवाराकडून शिकते, तर लेवल्स असतात त्याच्या. पहिल्या लेवलमध्ये सहा अध्याय, मग बारा असे, आणि मग सगळ्यात शेवटी सगळे अध्याय.
बरं, मग किती अध्याय आहेत भगवद्गीतेत?
भगवद्गीतेत अठरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत.
मग ह्यात जे श्लोक आहेत, सातशे श्लोक आहेत, यात सगळ्यात तुला आवडणारा श्लोक कोणता आहे?
सगळ्यात आवडणारा श्लोक, मला तसे सगळेच श्लोक आवडतात.
पण एखादा असा तुझ्या सतत मनात राहतो असा, एखादी फिल्म आपण बघितली, म्हणजे तशा फिल्म तर खूप बघितलेल्या असतात, पण एखाद्या फिल्ममधलं गाणं मात्र आपल्या सतत तोंडामध्ये घोळत राहतं, पण तसा एखादा आवडणारा तुझा श्लोक कोणता?
हां, अठराव्या अध्यायातला शेवटचा श्लोक, यत्र योगेश्वरः कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादयोगो श्रीकृष्णार्जुनसंवादे मोक्षसंन्यासयोगो नाम अष्टादशोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.
वाह! क्या बात है! म्हणजे ज्या वयामध्ये आपल्या अ, आजूबाजूची मुलं गाणे गुणगुणण्यामध्ये व्यस्त असतात, मग्न असतात, त्या वयामध्ये तुझी भगवद्गीता पूर्ण पाठ आहे आणि याचं सगळं जे श्रेय आहे ते मला वाटतं की तुझ्या पालकांकडे जातं, कारण त्यांनीच तुला ते सगळं शिकवलेलं असणार आहे.
हो.
काय सांगशील आईविषयी?
आई आईविषयी आई तर माझा खूप लाड करते आणि मला आई पण आवडते. मला बाबा पण आवडतात, पण आई जास्त आवडते.
हं. का बरं?
का बरं मला नाही माहिती, पण ती मला खूप आवडते.
खाऊ करून देते म्हणून?
हां, ती नवीन नवीन बनवत असते.
<chuckles> अच्छा, नवीन-नवीन पदार्थ तयार करत असते.
हां.
बरं. आता काय होतं, की आता बघ मोबाईल प्रत्येकाला हवासा वाटतो. मग तुझ्याकडे काही मोबाईल वगैरे आहे का?
मी मोबाईलच वापरत नाही.
मोबाईल वापरत नाहीस. मग सोशल मीडियापासून पण दूर असशील?
नाही, फक्त व्हिडिओ वगैरे काय काढायचा असेल तर ते पण मी आईला सांगते आणि आईच काढते. हो.
मग ते व्हिडिओज जे आहेत ते सोशल मीडियासाठी असतात का वैयक्तिक तुझ्यासाठी असतात?
सोशल मीडियासाठीच असतात ते व्हिडिओज.
अच्छा.
जसं की भगवद्गीतेचं पारायण पण मी टाकलंय, म्हणजे यूट्यूबवरती पण आहे, फेसबुक लाईव्ह पण आहे.
हं. बरं.
फेसबुक लाईव्ह पण करते मी भगवद्गीतेचं पारायण. अजून जे पण मी गडकिल्ले करते म्हणजे ते सगळे व्हिडिओज आहेत माझे, ह्याला काही काही नाही आहेत.
हं.
आणि मी ज्या गडकिल्ल्यांवरती जाते त्या गडकिल्ल्यांची माती मी एका पिशवीत आणतेच.
बरं आणि त्या मातीचं काय करते मग?
दिवाळीत मी त्यांचे किल्ले बनवते.
अच्छा, ज्यावेळी
म्हणजे वेगळ्या वेगळ्या गडांची माती एकत्र करून एक कोणता तरी किल्ला बनवायचा.
मग ह्या दिवाळीमध्ये कोणता किल्ला बनवला होतास?
मागच्या दिवाळीमध्ये तर आम्ही दुसऱ्या घरात राहायला आलतो, नवीन नवीन होतो म्हणून बनवला नाही.
मग ह्या वर्षी बनवणार आहेस?
हा, यावर्षी मी रायगड बनवणार आहे.
रायगड बनवणार आहेस. तीच बन
रायगड शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला आहे म्हणून.
अच्छा, अच्छा. अरे वाह! अरे वाह! खूप छान. तुला शुभेच्छा तुझ्या त्या किल्ल्यासाठी. मग ह्याची काही प्रतिकृती वगैरे तू तयार करते पेपरवरती, की आपला असंच मनाने जसं जमेल तसं तयार करते, कसं असतं?
जसं जमेल तसं तयार करते.
अच्छा.
माझे मित्रमैत्रिणी पण आता खूप झालेत, त्यांच्यासोबत मिळून मी करते.
दिघीमध्ये तुला आता मित्र-मैत्रिणी मिळालेत खूप.
हो.
बरं. मग मला सांग आता तू सांगितलंस की सोशल मीडियासाठी जसं की YouTubeला तू तुझं भगवद्गीतेचं वाचन टाकलेलं आहे, फेसबुक लाईव्ह देतेस. तुझे YouTubeचे आता सबस्क्रायबर आणि व्ह्यूअर्स किती आहेत?
हो. व्ह्युअर्स जास्त आहेत, पण सबस्क्रायबर्स मी नाही बघितले,
अच्छा, अच्छा. Facebookला फ्रेंड्स किती आहेत?
ते पण मला नाही माहिती.
अच्छा, अच्छा, अच्छा.
वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो. वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो. या कि पूरे भाल पर जला रहे विजय का लाल लाल ये गुलाल, तुम ये सोच लो. रंग केसरी हो या मृदंग केसरी हो या कि केसरी हो लाल, तुम ये सोच लो.
श्रोतेहो, साद प्रतिसाद या कार्यक्रमात आज आपण कुमारी ज्ञानदा सचिन कदम हिच्याबरोबर साधलेला संवाद ऐकलात. श्रोतेहो, या संवादासह आज आपण साद प्रतिसाद या कार्यक्रमात radio T J nine point six F M वरून इथंच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात उद्या याच वेळी याच कार्यक्रमात उर्वरित संवादासह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. नमस्कार.